नमस्कार में अंजली ची है। है प्रभा नौ मदून। मी अंजली सतीश कदम भाजपचे अधिकृत उमेदवार आहे माझी निशाणी आहे कमळ प्रभाग क्रमांक नऊ मधून मी मला उमेदवारी मिळालेली आहे माझ्यासोबत माझे सहकारी शशिकांत मोदी हे सुद्धा भाजपचे उमेदवार आहेत सदरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागाची कुठे कुठे मार्कंडी म्हणजे कुष्टे हॉस्पिटल आहे लहान मुलांचा तिथपासून हा प्रभाग सुरू होतो तो वनश्री हॉस्पिटल पर्यंत आणि या बाजूने सीएनजी गॅस पंप आहे तिथून सुरू होतो तो परत वनश्री हॉटेल हो, पर्यंत म्हणजे हायवेची या बाजूने आणि मार्कंडीची इकडची बाजू डावी बाजू या प्रभागामध्ये टोटल मतदारसंख्या किती आहे आणि आपण प्रचाराला कशा पद्धतीने प्रतिसाद पूर्ण मतदारसंख्या आहे दोन हजार सातशे दोन आणि प्रभागामध्ये फिरत असताना लोकांचा खूप चांगला सक्रिय म्हणजे पॉझिटिव्ह आहे रिस्पॉन्स आम्हाला की लोकांना नवीन चेहरा पाहिजे की ज्यांना शहराची इथल्या प्रभागाची जाण आहे अशा लोकांना ते प्राधान्य देत आहेत की आम्हाला पण ते प्रश्न विचारतात की तुम्हाला काय माहिती आहे की तुम्ही काय पद्धतीने आमच्यासाठी काम करणार तर आम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तर पॉझिटिव्हली देत आहोत तेव्हा आम्हाला खूप चांगला सक्रिय म्हणजे आम्हाला चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत आहे मुलगा ज्या समस्या तुम्हाला काही जाणवल्या असतील आणि त्या समस्यांबद्दल ते कृष्ण हॉस्पिटलच्या बाजूला ज्या चार बिल्डिंग आहेत स्वानंद दयानंद अशा त्या चार सोसायटी आहेत चार बिल्डिंगची तर त्यांनी पण सांगितलं त्यांच्याकडे झाड आहे ते झाड तोडून हवंय त्यांच्या घराच्या बाजूला जे एक रिकाम रिकामी जागा आहे तिथून साप येतात किंवा कचऱ्याच त्यांना गटारांची समस्या आहेत अनेक ठिकाणी छोटे चुट छोटे रस्ते आहेत रस्त्यांची अनेक ठिकाणी समस्या आहेत काही ठिकाणी स्ट्रीट लाईट नाहीये रात्री येताना त्रास होतो या काही समस्या आहेत तर त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि प्राधान्याने आम्हाला नागरिक पण हेच सांगतात की आमच्या पहिल्यांदा या समस्या तुम्ही सोडवा पण जास्ती करून आम्ही पहिले तर रस्ते गटार ह्या समस्या लोक जास्त सांगत आहेत आम्हाला म्हणून निवडणुकीला सामोरे महिलांसाठी विशेष हो ऑलरेडी आम्ही महिलांसाठी काम करतच आहोत म्हणजे महिलांना स्वयंरोजगार की ज्या महिलांना नोकरी करत नाहीत ज्या महिला त्यांना घरी बसून काही उद्योग करता येईल का तर यासाठी मी ऑलरेडी प्रयत्न करतच आहे पण जर समजा आम्हाला लोकांनी संधी दिली तर नक्कीच चांगल्या चांगल्या ज्या महिला आहेत ज्यांचं शिक्षण चांगलं आहे पण त्या घरी बसून काही कारण असतं तर त्यांच्यासाठी आपण उद्योग छोटे छोटे घरी घरी बसून उद्योग करता येतील का त्यांना काही सरकारची योजना राबवून त्यांना छोटेसं म्हणजे कर्ज योजना घरी मिळवून देता येईल

नक्कीच मी सांगेन की सतीश कदम पत्रकार आहेत पण बरोबर आज जवळजवळ तीस एक आ, एक ते चाळीस वर्ष ते पत्रकारिता आणि समाजसेवा एकाच ट्रॅकवर उभे राहून काम करत आहेत अनेक आंदोलनं यापूर्वी आपण केलेली आहेत पर्यावरणही आंदोलन आहेत शिवाय बचाव समिती आंदोलन ते चिपून वाचवण्यासाठी जे आंदोलन उभं केलेलं आहे ते सतीश कदमांच्या तर्फे पहिल्यांदा सुरू झालेलं आहे त्याच्यात मी पण सक्रिय सहभाग घेतलेला आहे खूप मोठी मोठी आंदोलन उभे केलेले आहेत कुठेही कुठेही अन्याय झाला असेल तर पहिला आवाज मला वाटतं सतीश कदम आणि आम्ही दोघं उभं इथे तयार करत असतो तर हा खूप पॉझिटिव्ह आमच्यासाठी एक चांगला एक मुद्दा आहे युतीतर्फे तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे कशा पद्धतीने प्रचार राबवला जातोय हा नक्कीच तर जसं आता की आम्ही युती म्हणूनच उमेदवार आम्ही सामोरे जात असतो प्रत्येकांच्या घरात तर आम्ही हे सांगत असतो लोकांना की आता समजा राज्यामध्ये युतीचं सरकार आहे म्हणजे शिवसेना भाजप आणि भाजप आणि शिवाय केंद्रामध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे तर जेव्हा आम्ही नगरपालिकेत जाऊ तेव्हा केंद्रामधली सत्ता आपली राज्यामधली सत्ता तर कुठल्याही योजना राबवत असताना ह्याचा आम्हाला फायदा होऊ शकेल फंड मिळू शकतात किंवा तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही जोरकसपणे मांडू शकतो कारण सत्तेतला हा पक्ष के सा, आहे तर या, या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी विचार करावा असं आम्ही लोकांना कन्व्हिन्स करत असतो मतदारांना आम्ही हेच आवाहन करू की तुम्ही जसं आता देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचं तुम्ही नेतृत्व मान्य केलेलं आहे केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब आहेत त्यांचं तुम्ही नेतृत्व मान्य केलं आहे पुन्हा जगाने मान्य केलेलं आहे तर हे जे काही नेतृत्व आहे तरुणांचं असेल तर तुम्ही आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या की आपल्या नगरपालिकेत सुद्धा ही सत्ता आली पाहिजे नमस्कार मैं अंजली कदम, है, माजी है प्रभा नौ मदून, मी अंजली सतीश कदम भाजपचे अधिकृत उमेदवार आहे माझी निशाणी आहे कमळ प्रभाग क्रमांक नऊ मधून मी मला उमेदवारी मिळालेली आहे माझ्यासोबत माझे सहकारी शशिकांत मोदी आ, हे सुद्धा भाजपचे उमेदवार आहेत सदरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागाची प्रभा रचना कशा पद्धतीने कुठे कुठे मार्कंडी म्हणजे कुष्टे हॉस्पिटल आहे लहान मुलांचा तिथपासून हा प्रभाग सुरू होतो तो वनश्री हॉस्पिटल पर्यंत आणि या बाजूने सीएनजी गॅस पंप आहे तिथून सुरू होतो तो परत वनश्री हॉटेल हो, पर्यंत म्हणजे हायवेची या बाजूने आणि मार्कंडीची इकडची बाजू डावी बाजू या प्रभागामध्ये टोटल मतदारसंख्या किती आहे आणि आपण प्रचाराला कशा पद्धतीने प्रतिसाद पूर्ण मतदारसंख्या आहे दोन हजार सातशे दोन आणि प्रभागामध्ये फिरत असताना लोकांचा खूप चांगला सक्रिय म्हणजे पॉझिटिव्ह आहे रिस्पॉन्स आम्हाला की लोकांना नवीन चेहरा पाहिजे की ज्यांना शहराची इथल्या प्रभागाची जाण आहे अशा लोकांना ते प्राधान्य देत आहेत की आम्हाला पण ते प्रश्न विचारतात की तुम्हाला काय माहिती आहे की तुम्ही काय पद्धतीने आमच्यासाठी काम करणार तर आम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तर पॉझिटिव्हली देत आहोत तेव्हा आम्हाला खूप चांगला सक्रिय म्हणजे आम्हाला चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत आहे समस्या तुम्हाला काही जाणवल्या असतील आणि त्या समस्यांबद्दल आणि तुम्ही भविष्यात ज्यावेळी निवडून या त्याच्यानंतर तुमचं कशाप्रकारे विजय आहे प्रभागातल्या तशा बऱ्याच समस्या आहेत जसं आता मी काल आम्ही गेलेलो ते कृष्णा हॉस्पिटलच्या बाजूला ज्या चार बिल्डिंग आहेत स्वानंद दयानंद अशा त्या चार सोसायटी आहेत चार बिल्डिंगची तर त्यांनी पण सांगितलं त्यांच्याकडे एक झाड आहे ते झाड तोडून हवंय त्यांच्या घराच्या बाजूला जे एक रिकाम रिकामी जागा आहे तिथून साप येतात किंवा कचऱ्याचं त्यांना गटारांची समस्या आहेत अनेक ठिकाणी छोटे छोटे रस्ते आहेत त्या रस्त्यांची अनेक ठिकाणी समस्या आहेत काही ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहे रात्री येताना त्रास होतो या काही समस्या आहेत तर त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि प्राधान्याने आम्हाला नागरिक पण हेच सांगतात की आमच्या पहिल्यांदा या समस्या तुम्ही सोडवा पण जास्ती करून आम्ही पाहिलं तर रस्ते गटार ह्या समस्या लोक जास्त सांगत आहेत आम्हाला म्हणून निवडणुकीला सामोरे आहे महिलांसाठी विशेष अशी आपल्या काही संकल्पना आहेत हो ऑलरेडी आम्ही महिलांसाठी काम करतच आहोत म्हणजे महिलांना स्वयंरोजगार की ज्या महिलांना नोकरी करत नाही ज्या महिला त्यांना घरी बसून काही उद्योग करता येईल का तर यासाठी मी ऑलरेडी प्रयत्न करतच आहे पण जर समजा आम्हाला लोकांनी संधी दिली तर नक्कीच चांगल्या चांगल्या ज्या महिला आहेत ज्यांचं शिक्षण चांगलं आहे पण त्या घरी बसून काही कारण असतं तर त्यांच्यासाठी आपण उद्योग छोटे छोटे घरी घरी बसून उद्योग करता येतील का त्यांना काही सरकारची योजना राबवून त्यांना छोटेसं म्हणजे कर्ज योजना घरी मिळवून देता येईल त्यांचे गट तयार करून आपण त्यांना सहकार्य करण्याचं माझा मानस आहे प्रतिस्पर्धी आहेत तर ते चॅलेंज प्रत्येकालाच असणार आहे पण मला असं वाटतं की ते काही फार मोठं चॅलेंज नाहीये मी बऱ्यापैकी विजयाच्या अगदी जवळ आहे अशी मला खात्री आहे आपले पत्र आहे स्वतः नक्कीच मी सांगेन की सतीश कदम पत्रकार आहेत पण बरोबर आज जवळजवळ तीस एक आ, एक ते चाळीस वर्ष ते पत्रकारिता आणि समाजसेवा एकाच ट्रॅकवर उभे राहून काम करत आहेत अनेक आंदोलनं यापूर्वी आपण केलेली आहेत पर्यावरणी आंदोलन आहेत शिवाय बचाव समिती आंदोलन जे चिपून वाचवण्यासाठी जे आंदोलन उभं केलेलं आहे ते सतीश कदमांच्या तर्फे पहिल्यांदा सुरू झालेलं आहे त्याच्यात मी पण सक्रिय सहभाग घेतलेला आहे खूप मोठी मोठी आंदोलनं उभं केलेले आहेत कुठेही कुठेही अन्याय झाला असेल तर पहिला आवाज मला वाटतं सतीश कदम आणि आम्ही दोघं उभं इथे तयार करत असतो तर हा खूप पॉझिटिव्ह आमच्यासाठी एक चांगला एक मुद्दा आहे युतीतर्फे तुम्ही निवडणुकीला आहे कशा पद्धतीने प्रचार तुमचा राबवला जातोय हा नक्कीच तर जसं आता की आम्ही युती म्हणूनच उमेदवार आम्ही सामोरे जात असतो प्रत्येकांच्या घरात तर आम्ही हे सांगत असतो लोकांना की आता समजा राज्यामध्ये युतीचं सरकार आहे म्हणजे शिवसेना भाजप आणि भाजप आणि शिवाय केंद्रामध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे तर जेव्हा आम्ही नगरपालिकेत जाऊ तेव्हा के केंद्रामधली सत्ता आपली राज्यामधली सत्ता तर कुठल्याही योजना राबवत असताना ह्याचा सा आम्हाला फायदा होऊ शकेल फंड मिळू शकतात तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही जोरकसपणे मांडू शकतो कारण सत्तेतला हा पक्ष आहे तर या, या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी विचार करावा असं आम्ही लोकांना कन्व्हिन्स करत असतो तर या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करते प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिकांना सांगेन की आमचं युती युती म्हणून आम्ही आपल्या सामोरे जात आहोत उमेदवार तर महिलांमधून महिला उमेदवार अंजली सतीश कदम आहे मी माझी मी भाजप भाजपमधून निवडणूक लढवत आहे माझी निशाणी आहे कमळ त्याचसोबत माझे सहकारी आहेत शशिकांत मोदी पुरुष उमेदवार ते पण भाजप कडून आहेत त्यांची निशाणी आहे कमळ आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत उमेश धोंडीराम सकाळ त्यांची निशाणी आहे धनुष्य बाण तर आपल्या समोर दोन मशीन असतील पहिल्या मशीनमध्ये सात नंबरचं बटन आहे नगराध्यक्ष पदासाठी उमेशजी सकपाळ निशाणी आहे धनुष्य बाण त्यानंतर नगरसेवक पदासाठी दुसऱ्या दुसऱ्या मशीनवरती अंजली सतीश कदम पहिलंच बटन प्रेस करावं लागेल आपल्याला निशाणी आहे कमळ आणि तिसरं बटन आहे शशिकांत मोदी पुरुष उमेदवार निशाणी कमळ धन्यवाद